Maharashtra police भरती 2024-25ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जातीला जागा देण्यात आलेल्या आहे, परंतु EWS प्रमाणपत्र सादर करताना अनेक विद्यार्थी हे बनावट प्रमाणपत्र सादर करत असतात. त्याच्यानंतर जे EWSचं कटऑफ आहे ते कमी असल्यामुळे अनेक विद्यार्थी हे बनावट प्रमाणपत्र सादर करतात. आपल्यासोबत बोलण्यासाठी नावेद खान आहे, आपण त्याच्यासोबत बोलूया. त्यांनी आज कलेक्टर ऑफिसला आणि SP ऑफिसला निवेदन सादर केलेलं आहे. काय प्रकरण आहे आणि काय मागणी आहे? भाऊ, तुम्ही आज कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे, काय सांगाल तुम्ही त्या संदर्भात?
जसं की मागील वर्षाची जे 2023-24ची भरती होती, त्यामध्ये आम्ही मुंबई लोहमार्ग अथवा मुंबई सिटी यासाठी काही बनावटी प्रमाणपत्र तिथं आढळून आले, परंतु ते आम्ही रिचेकिंगला टाकल्यामुळे त्यांना ह्या वेळेस त्यांना नोकरी लागलेली असून सुद्धा त्यांना बाहेर काढलं आहे, कारण की त्यांची प्रमाणपत्र बनावटी होते. आणि ज्यांचं EWSचं नेमकं असं आहे, EWSला 8 लाखाच्या अंदर ज्यांचं पण उत्पन्न आहे त्यांनाच EWS लागू होते, 8 लाखाच्या वरती होणार नाही. हेच माझी मागणी आणि त्यासाठीच आम्ही आज जिल्हा अधिकारी आणि पोलीस अधीक्षक चंद्रपूर इथे आलेलो आहे आणि निवेदन दिलेलं आहे.
बनावट प्रमाणपत्र सादर करत आहे म्हणतात तुम्ही, तर कशा पद्धतीनं आणि कुठून बनावट प्रमाणपत्र सादर करतात?
हे बनावटी प्रमाणपत्र काही जनरल सेतूमधून किंवा तहसील कार्यालयातून इथून तिथून, आणि मेन इन्कम सर्टिफिकेट हे फेक बनवत आहे. ज्यांचं इन्कम, ज्यांचे काही कोणी ज्यांचे ज्या मुलांचे वडील अधिकारी आहे किंवा ड्युटीवर आहे त्यांचं इन्कम 8 लाखाच्या वरती जातं, 15 ते 20 लाखपर्यंत जाते, परंतु त्यांनी पण EWS काढलेलं आहे. हे असं कसं शक्य झालं आहे तेच आम्हाला विचार पडतोय. त्याकरिता आम्ही आज चंद्रपूर इथं पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिलं आहे आणि येणारी जे पोलीस भरती आहे त्यामध्ये फिजिकल व्हायच्या अगोदरच त्यांचे EWS किंवा कोणते पण कॅटेगरी असो ते अगोदरच डॉक्युमेंट्स त्याची स्ट्रिक्टली चेक करूनच भरती त्यांना म्हणजे भरती घ्यावं असं आमची विनंती आहे.
बनावटी EWS प्रमाणपत्र जर पोलीस भरतीमध्ये सादर करणार असेल त्यांची तपासणी करावी अशी EWS उमेदवारांकडून मागणी होत आहे. Bhairav Diwase, Aadhar news network, Chandrapur.